नमस्कार फ्रेंड, तर आता आम्ही चाललो आहोत गणपतीसाठी गावी. तर जाता जाता कुंभारलीतून गावी नेण्यासाठी थोडा खाऊही घेतला. ते इथे छान फ्रेश असं ताजा बनवलेला मिळतो खाऊ. तर इथे कुंभारली घाटातून आम्ही चाललो आहोत. तर फुल पावसाचं वातावरण आहे. फॉग पण किती आलेला आहे बघा. छान वातावरण आहे. वॉटरफॉल पण आहेत जागी जागी. खूप सुंदर असं दृश्य आहे. इकडे आकाश बघा किती छान झालेलं आहे. फुल पावसाचं वातावरण आहे. इकडे शिंबा बघा आमचा कसा बसलेला आहे. त्याला गाडीतून त्रास होतो, उलटी वगैरे करतो तो, घाबरतो. इथे वाटेत जाता जाता आम्हाला भूक लागली होती, मग आम्ही पोटपूजाही केली कराडमध्ये शिवराज ढाबा येथे. छान आहे त्यांचा अक्का मसूर वगैरे फेमस, रोटी अक्का मसूर छान क्वालिटी आहे. त्यानंतर आम्ही इथे कुल्फी वगैरे खाली शिवराज ढाब्यावरतीच जेवण झाल्यानंतर, आणि मग पुढे निघालो. इथे वाटेत खूप ट्रॅफिक लागलं. गाड्यांची किती गर्दी आहे बघा. सर्व लोक आहेत गणपतीसाठी जाणारी. तर आता आम्ही आलो होतो आमच्या गावी, बघू शकता.
तर ही आता आलेली आहे आमची गल्ली. तर हे आलं आमचं घर, बघू शकता. तर इथे आम्ही पोचलेलो आहोत आता. ही दोन्हीही घरं आमचीच आहेत. तर दोन्ही घरांच्या मध्ये गेट आहे. तर एकदाशी घरात येऊन पोचलो आम्ही. आता इथून पुढे आता सगळ्यांना नमस्कार, देवांना वगैरे, आजी आजोबांना, आईंना, सगळ्यांना. आणि तिथून पुढं मग साफसफाईला सुरुवात. तर इथं आमचा शिंबा आलेला आहे बघा. Welcome Simba. तर सिम्बा बघा, सिम्बाला आमच्या खूप गावी आवडतं. सिम्बा आमचा एकदम मजा करतो गावी आल्यानंतर. तर इथे आमचा बिछाना वगैरे आहे. त्या बेडच्या आतमध्येच असतात आमचे सगळे चादरी, गोधड्या वगैरे आणि गाद्या वगैरे अशा रॅप करून ठेवतो बेडवरतीच. मग आल्यानंतर त्या वापरायच घ्यायच्या साफ करून. तर इथे हे आमच्या आजी सासूबाई आहेत, ह्या सासूबाई आणि ह्या मिस्टरांच्या आत्या. तर सासूबाई आमच्या वारून एक वर्ष झालं, एक दीड वर्ष झालं. त्या होत्या तेव्हा आम्हाला काही त्रास नसायचा, साफसफाई वगैरे सगळं असायचं, यायच्या आधी जेवण वगैरे. म्हातारं माणूस कसं असलेलं वेगळंच असतं घरी. कुणी घरी नसलं की मग कसं सगळंच येऊन करावं लागतं. हे बघा, आम्ही सगळे जाण्यापूर्वी सगळं पॅक करून असं ठेवावं लागतं. मांडणीवरची सगळी भांडी वगैरे काढून ठेवावी लागतात, कारण धूळ वगैरे भरपूर असते. इथं आम्ही राहत नाही त्यामुळं कसं भरपूर हे होतं. चार सहा महिन्यातून केव्हा येतो तेव्हा मग सगळं हे करावं लागतं. तरी त्या ड्रमामध्ये वगैरे आम्ही सगळी भांडे पॅ वगैरे पॅक करून ठेवतो. तर इथे बघू शकता तुम्ही. तर हा इथे वरती माळा आहे. तर शिंबा आमचा इथून होल आहे, तिथून उडी मारतो माळ्यावरून किचनवरती, म्हणून ते आम्ही लावून घेतलेलं आहे. हे बघा, शिंबाचं सगळीकडे फिरायचं चाललेलं आहे. सगळं घर फिरून घेतो तो आल्यानंतर. आता आमची झाली आहे साफसफाईला सुरुवात. तर बघा, मुलगा वगैरे माझे जरा झाडून घेत आहेत.
आम्ही सगळेच आल्यानंतर कसे लगेचच कोण माणसं वगैरे भेटत नाहीत, त्यांचीही कामं असतात, त्यामुळं कुणी मिळालं तर मग करून घेतो, नाहीतर मग आपण स्वतःच मग करायचं. तर हे बघा, हे बाहेरचं हे आहे. आम्हाला यायला उशीरच झालेला आहे. रात्रीचे साडेसहा सात वाजलेत, त्यामुळे साडेसहा सात झालेत, त्यामुळे अंधार आहे थोडा थोडा. तर हा आहे आमचा गावठी गिझर गावाकडचा. तर ह्याच्यामध्ये आम्ही पाणी वगैरे तापवतो. आता हे सगळं साफ करायचं आणि मग रेडी करायचं आंघोळीसाठी. तर हे माळ्यावरून पण सगळं वरून खालून सगळं साफ करावं लागतं. हे सगळं असं पॅक करून ठेवलेलं आहे. काही यूजमध्ये नसणारी भांडी वगैरे आपल्या आम्हाला वरती ठेवावी लागतात. असं सगळं काय अडगळीचं साहित्य आहे ते वरती टाकलेलं आहे. एक्स्ट्राची भांडी वगैरे मग ते अशीच ठेवलेली आहेत. हे कौलारू आहे घर आमचं बघा, त्यामुळं कसं थोडंसं वाळू वगैरे खाते. हे बघा लाकडांना आता थोडंसं हे व्हायला लागले. आमचं खूप वर्षापूर्वीचं घर आहे हे. तर कचरा बघा किती आहे, सगळ्या वरून खालून झावळ्या वगैरे मारून सगळं साफसफाई करून घेतलेली आहे. असे एक एक करून रूम आता करत जायचं. वरून घेतलं की मग खाली करायला बरं पडतं, नाहीतर मग खाली घाण पडते परत, म्हणून पहिला वरून करून घेतो आम्ही, नंतर खाली करायचं. आता ही या रूमची एका रूमची झालेली आहे साफसफाई किचनच्या वरची. तर ही बघा आमची पहिल्यातल्या जमान्यातली टोपली आहे धान्य वगैरे ठेवायची. तर पहिले आम्ही शेती करत होते आमच्या सासूबाई वगैरे, तर तेव्हा असे ते धान्याचे कोठारं असतात ना, ते भरलेले असायचे. आता आमची काही शेती नाही त्यामुळं असेच असतात, करत नाही आम्ही. आहे शेती पण आम्ही करत नाही आता. शिंबा बघा आमचा कसं पूर्ण एकदम फ्री झालेला आहे आता, एकदम पसरलेला आहे. तर इथे चूल आहे, इथून पाण्याखाली आम्ही जाळ घालतो, आंघोळीच्या पाण्याची चूल आहे ही. आणि तिकडे बाथरूममध्ये मग ते हे हंडा बसवलेला आहे तांब्याचा. इकडे काय भाकरी वगैरे घालायची असतील तर ते आहे ही चूल. आम्ही एक जास्त माणसं वगैरे कोणी आलेली असतील किंवा काय काय कार्यक्रम असेल तर मग चुलीवरतीच भाकरी घालतो, कारण जळण वगैरे आमचं घरचंच असतं. घरी लाकडं वगैरे आहेत भरपूर, त्यामुळं तो तोडून आणून मग हे करतो. आणि कमी वगैरे काय असेल थोड्याशाच भाकरी घालायच्या तर ते आम्ही गॅसवर घालतो, नाहीतर मग चुलीवरच घालतो. तर इथे शिंबा बघा आमचा खूप तहानलेला होता, दिवसभर त्यांनी काही प्रवासात खाल्ला नाही किंवा पाणीही प्यायला नव्हता सकाळपासून.
त्यामुळे तो आता पाणी पितो आहे. त्याला प्रवासातून जरा त्रास होतो खूप, पण आले इकडे आल्यानंतर तो एकदम छान असतो, पण येताना जरा त्रास होतो. सेम आपल्या माणसांना कसे गाडी वगैरे लागते तसेच प्राण्यांनाही लागते. तर इथे बघा धूळ साठू नये वगैरे म्हणून आम्ही भांडी वगैरे सगळी पॅक करून ठेवलेली आहेत. ही आता फक्त जरी धुवून घेतली निरमाच्या पाण्यातून किंवा ह्याच्यातून थोडी चांगली धुवून वगैरे निरमाच्या पाण्यातून परत स्वच्छ पाण्यातून तरी चांगले निघतात. असे पॅक करून ठेवून जातो ड्रमामध्ये झाकून वगैरे. आल्यानंतर ती परत ती थोडी साफसफाई करायची. तर इकडे ओट्यावरची वगैरे जरा थोडी साफसफाई करून घेतली मी किचनमधून वगैरे. आणि मग जेवणाला सुरुवात केली, लादी वगैरे पुसली. आणि मग बाकीची मग काय करतायत थोडं थोडंही तिघे चौघे मुलं वगैरे. तर असा गेला आमचा हा पहिला दिवस. तर आशा करते तुम्हाला आवडला असेल. धन्यवाद. पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.